आज मुंबईतील तिन्ही लोकल मार्गांवर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. ॲक्सिस बँकेनं ग्राहकांना दिलाय धक्का. गिनी फाऊल पक्षी विक्रीसाठी महाराष्ट्रात दाखल झालाय. महायुती सरकारचा आज शपथविधी सोहळा पार पडणार आहे. इम्रान खान यांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. अफगाणिस्तानच्या गुलबदीनला दंड लावण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा कंगनानं बॉलिवूडवर केली आहे टीका. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज पंधरा डिसेंबर, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुंबईच्या लोकल मेगा ब्लॉकची. उपनगरी रेल्वे मार्गावरल्या रुळांची दुरुस्ती तसंच सिग्नल यंत्रणेतल्या तांत्रिक कामासाठी आज रेल्वेच्या तीनही मार्गांवर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेच्या ठाणे ते विद्याविहार पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेवर तर हार्बर मार्गिकेवर पनवेल ते वाशी अप आणि डाऊन मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहेत. पश्चिम रेल्वेवर बोरिवली ते गोरेगाव अप आणि डाऊन धीम्या मार्गावर ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे मेगा ब्लॉकचं वेळापत्रक पाहून प्रवास करण्याचं आवाहन रेल्वे प्रशासनानं केलंय. मध्य रेल्वेच्या विद्याविहार ते ठाणे पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेवर सकाळी आठ ते दुपारी साडेबारा वाजेपर्यंत हा ब्लॉक असणार आहे. ब्लॉक दरम्यान ठाणेहून सुटणाऱ्या मेल एक्सप्रेस अप जलद मार्गावर वळवण्यात येतील, तर एल टी टी कडे जाणाऱ्या गाड्या या विद्याविहार स्थानकावर सहाव्या मार्गावर पुन्हा वळवल्या जातील. डाऊन मार्गानं जाणाऱ्या मेल एक्सप्रेस गाड्या विद्याविहार स्थानकावर जाऊन जलद मार्गावर वळवण्यात येतील. पाचव्या मार्गावर ठाणे इथं वळवण्यात येणार आहेत. परिणामी पुणे ते C S M T Sinhagad express, Pune ते C S M T Deccan Queen, Solapur ते C S M T Vande Bharat express या गाड्यांना विलंब होणार आहे. तर हार्बर रेल्वेच्या पनवेल ते वाशी अप डाऊन हार्बर मार्गावर सकाळी अकरा वाजून पाच मिनिटे ते दुपारी चार वाजून पाच मिनिटांपर्यंत हा ब्लॉक असणार आहे. त्यामुळे या ब्लॉक कालावधीत पनवेलहून सी एस एम टी कडे जाणाऱ्या अप हार्बर मार्गावरल्या सेवा आणि सी एस एम टी इथून पनवेल बेलापूरकडे जाणाऱ्या डाऊन हार्बर मार्गावरल्या सेवा रद्द राहणार आहेत. पनवेलहून ठाणे करता सुटणाऱ्या अप ट्रान्स हार्बर मार्गावरील सेवा आणि ठाणेहून पनवेल करता सुटणाऱ्या डाऊन मार्गावरल्या सेवा रद्द राहतील. ब्लॉक काळात बेलापूर, नेरूळ आणि उरण स्थानकांदरम्यान बंदर मार्गावरील सेवा उपलब्ध असणार आहे. ब्लॉक कालावधीत सी एस एम टी ते वाशी दरम्यान विशेष लोकल चालवण्यात येणार आहेत. तसंच पश्चिम रेल्वेच्या बोरिवली ते गोरेगाव अप आणि डाऊन धीम्या मार्गावर सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत हा ब्लॉक असणार आहे.
ब्लॉक कालावधीत बोरिवली ते गोरेगाव स्थानकांदरम्यान अप आणि डाऊन धीम्या मार्गावरील सर्व सेवा जलद मार्गावर चालवल्या जातील. याशिवाय ब्लॉक दरम्यान काही उपनगरी गाड्या रद्द राहणार आहेत, तर काही लोकल सेवा अंधेरी आणि बोरिवली गोरेगाव स्थानकापर्यंत चालवल्या जातील. ब्लॉक कालावधीत बोरिवली स्थानकाच्या फलाट क्रमांक एक ते चार यावरून कोणत्याही ट्रेनचं आगमन किंवा निर्गमन होणार नाहीये. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे ॲक्सिस बँकेनं ग्राहकांना दिलेल्या धक्क्याची. अनेक खातेधारकांना असं वाटतं की बँक ग्राहकांना त्यांच्या मोबाईलवर मिळालेले एस एम एस विनामूल्य येत आहेत, परंतु असं अजिबात नाहीये. चेक क्लिअर, पेमेंट डेबिट किंवा पेमेंट क्रेडिट करण्यासारखी माहिती या एस एम एसद्वारे मोबाईलवर येत असते. त्यासाठी बँका प्रति एस एम एस किंवा दर तिमाहीला शुल्क आकारत असतात. आता ॲक्सिस बँकेनं त्यांच्या एस एम एस सेवेसाठी शुल्क सुधारित केलंय, ज्यामध्ये आता ॲक्सिस बँक प्रति एस एम एस किंवा तिमाही एस एम एस सेवेसाठी जास्तीत जास्त रुपये पंधरा पैसे आकारेल. जर तुम्हाला ही सेवा बंद करायची असेल तर एका प्रक्रियेनं बंद करता येईल. ट्रायच्या नियमांनुसार ॲक्सिस बँकेनं दोन हजार एकवीस मध्ये तीन वर्षांपूर्वी एस एम एस सेवेचे नियम बदलले होते. या बदलानंतर ॲक्सिस बँक खातेदारांकडनं प्रति एस एम एस पंचवीस पैसे प्रति तिमाही आकारत ॲक्सिस बँक खातेदारांकडनं प्रति एस एम एस पंचवीस पैसे प्रति तिमाही आकारत असे. हा दर एक जुलै दोन हजार एकवीस पासनं लागू करण्यात आला होता, परंतु पुन्हा एकदा ॲक्सिस बँकेनं आपलं शुल्क बदललंय. आता पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस पासनं ॲक्सिस बँक खातेधारकांकडनं पंचवीस पैसे प्रति एस एम एस किंवा कमाल पंधरा रुपये तिमाही असं शुल्क आकारणार आहे. प्रीमियर खातेधारक, बँक कर्मचारी, पगार खातेधारक, पेन्शन खातेधारक, ॲक्सिस बँकेच्या लहान आणि मूळ खात्यांवर एस एम एस शुल्क लागू होणार नाहीये. जर तुम्ही यापैकी कोणतंही खातं चालवत असाल तर तुम्हाला एस एम एस शुल्काची काळजी करण्याची गरज नाही. ही प्रक्रिया बंद करण्यासाठी ॲक्सिस बँकेच्या अधिकृत नेट बँकिंग वेबसाईटवर लॉग इन करा, सेवा किंवा खाते विभागात जा, तिथून एस एम एस अलर्ट हा पर्याय निवडा, एस एम एस अलर्ट निष्क्रिय करण्यासाठी पर्याय निवडा, त्यानंतर आवश्यक पडताळणीनंतर ही सेवा बंद होईल. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे महाराष्ट्रात आलेल्या गिनी फाऊल पक्षाची. डिसेंबरमधल्या थंडीच्या वातावरणामुळे बाजारात अंडी, मांसांच्या मागणीत मोठी वाढ झाली आहे. या पार्श्वभूमीवर विविध व्यापारी राज्याच्या बाहेरून कोंबड्या आणि इतर पक्षी विक्रीसाठी घेऊन येतात. सध्या मुंबई अहमदाबाद मार्गावर गिनी फाऊल पक्षी विक्रीसाठी विक्रेते दाखल झाले आहेत. या विदेशी पक्ष्याला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. गिनी फाऊल हा पक्षी आफ्रिकन गिनी बेटावर आढळतो. तो कमी खर्चात पाळला जाऊ शकतो आणि शेतकऱ्यांना चांगला नफा मिळवून देतो. हा पक्षी वर्षभर सुमारे नव्वद ते शंभर अंडी घालतो. या अंड्यांची बाजारात किंमत ही प्रति नग सतरा रुपये ते वीस रुपये असते. त्याच्या अंड्यांची टिकवण क्षमता ही अधिक आहे, त्यामुळे ती सहज फुटत नसल्यानं ग्राहक त्यांना प्राधान्य देतात.
गिनी फाऊल पक्ष्यांचा आहार आणि देखभाल कमी खर्चिक आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये याचा स्वीकार वाढतोय. शेतातील कीड नियंत्रणासाठी या पक्षाचा उपयोग होतो. उत्तर प्रदेशातून आलेले विक्रेते महामार्गावर गिनी फाऊल पक्षी विक्री करतायत. पक्ष्यांच्या आकारमानानुसार त्यांचा दर दोनशे ते चारशे रुपये प्रति पक्षी आहे. या पक्षाच्या मांसात कोलेस्ट्रॉलचं प्रमाण तुलनेनं जास्त आहे आणि त्यात अनेक जीवनसत्व आढळतात. शेतकरी पारंपरिक कोंबडी पालनाला पर्याय म्हणून गिनी फाऊल पालनाकडे वळतायत. कमी खर्चात चांगली गुंतवणूक, त्यामुळे हा पक्षी चांगला पर्याय मानला जातोय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे मंत्रिमंडळाच्या शपथविधीची. प्रमुख खाती आणि कलंकित मंत्र्यांना वगळण्यावरून लांबलेला महायुती सरकारचा विस्तार आज नागपूर इथं दुपारी चार वाजता होणार आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला शपथविधी करूनच सरकारच्या चहापान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. यावेळी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या काही विद्यमान मंत्र्यांना मंत्रिमंडळाबाहेर ठेवतानाच नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात येणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे इम्रान खान यांची. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान आणि त्यांच्या पत्नीच्या अडचणीत सातत्यानं वाढ होतीये. आता तुरुंगात असलेल्या इम्रान आणि त्यांच्या फरार पत्नीविरुद्ध इस्लामाबादमधील रामना पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. निमलष्करी दलाच्या निदर्शनांदरम्यान झालेल्या मृत्यूनंतर या दोघांविरुद्ध हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. निमलष्करी दलाच्या जवानांची हत्या इम्रानच्या सूचनेनंतर करण्यात आल्याचा दावा अहवालात करण्यात आलेला आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. अफगाणिस्तानचा अष्टपैलू गुलबदीन नईबनं पंचांच्या निर्णयाचा अनादर केला, त्यामुळे त्याच्यावर सामना मानधनातल्या पंधरा टक्के रक्कम कापून घेण्याची कारवाई करण्यात आली आहे. शुक्रवारी झिम्बाब्वे विरुद्ध झालेल्या टी ट्वेंटी सामन्यामध्ये गुलबदीननं हा प्रकार केलाय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात मनोरंजन विश्वातनं कंगना रनौतच्या वक्तव्याची. बॉलिवूड अभिनेत्री आणि खासदार कंगना रनौत बॉलिवूड कलाकारांवर आणि इंडस्ट्रीवर खुलेआम करत असलेली टीका कायमच चर्चेत असते. नुकतंच कपूर कुटुंबानं राज कपूर यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाचं आमंत्रण देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली आणि याचवरनं कंगनानं पुन्हा एकदा गरळ ओकलीय. कंगना म्हणालीये, मला वाटतं की आमच्या इंडस्ट्रीला मार्गदर्शनाची गरज आहे. आपले पंतप्रधान असोत किंवा इतर कोणतेही मार्गदर्शक असोत, माहिती आणि प्रसारण मंत्रालय असोत किंवा इतर कोणताही कार्यक्रम असो, मी सुद्धा वीस वर्षांपासनं या उद्योगाशी निगडीत आहे. माझ्या मते हा उद्योग अनाथ आहे, कारण त्यांना मार्गदर्शन नाहीये, त्यांना मार्गदर्शक नाही.
ज्यांना कुठे जायचंय हे माहीत नाही त्यांना असं वाटलं पाहिजे की पंतप्रधान आमचं काम पाहतायत. कंगनाचं हे विधान सध्या चर्चेत आलंय. यावर आता बॉलिवूड काय प्रतिक्रिया देणार आहे हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.